तर मग महाविकास आघाडीत वंचितचा समावेश झाला असं मानायचं की नाही?
अजून मानायचं नाही, कारण का वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं असेल तर काँग्रेस पक्षाच्या वरच्या नेतृत्वाने म्हणजे AICCने त्याला मान्यता दिली पाहिजे. AICCची मान्यता आहे की नाही हेच आम्हाला असताना माहीत नाही. NanaPatole फक्त असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात, पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्त्वपूर्ण आहेत, ते निर्णय घेतील. त्या पत्रावरती असताना बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सही नाही आहे. होय, आम्ही पहिलाच मी म्हणालो की आम्ही इगो करणार नाही किंवा वागणूक कशी मिळाली हा इश्यू आम्ही करणार नाही. आम्ही जे अगोदरपासून म्हणतो आहोत की हे BJPचं शासन देशाला धोकादायक आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा असणारा विरोध करतोय. तेव्हा आपला इगो की RSS BJPचं सरकार न येणं याचं प्रायोरिटी आपण जर पाहिली तर आम्ही असणारा RSS BJPचं सरकार न येणं याला आम्ही प्रायोरिटी देतो आहोत.